नमस्कार, माझं नाव अश्विनी, किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवूया हरभऱ्याची भाजी. ही मी मोठे दोन वाटे हरभरे उकडून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य पण रेडी करून ठेवलेलं आहे. तर हे बघा, दोन मोठे कांदे पेस्ट करून घेतले आणि टोमॅटो पण पेस्ट करून घेतली. दीड मोठे टमाटे मी पेस्ट केलेली आहे आणि आलं लसूणची पेस्ट केली, कोथिंबीर, कढीपत्ता आणि किचन किंग मसाला आणि हा काळा मसाला घरचा आहे आणि ग्रेव्ही मसाला आणि काळा मसाला घेतलेला आहे. चला तर मग सुरू करूया आपली भाजी बनवायला हरभऱ्याची. कढईमध्ये मी तेल टाकून ठेवलेलं होतं. आता याच्यामध्ये आपल्याला तेल गरम झालं आहे आपलं. आता त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी टाकल्याच्या नंतर जिरं टाकायचं आहे. जिरं तडतडलं की लगेच आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घालून झाल्यानं लगेच हलवायचं. हलवून याच्यामध्ये आपल्याला लगेच आता कांद्याची पेस्ट घालायची आहे. हे बघा, कांद्याची पेस्ट. कांद्याची पेस्ट घातल्यावर हळूहळू सारखं एक मिनिट आपल्याला हलवायचं आहे, जेणेकरून आपला कांदा बुडाला चिटकणार नाही. हे बघा, याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे, जेणेकरून आपला कांदा लवकर भाजण्यात मदत होईल. पुन्हा हलवून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट घालून आपल्याला अजून ह्याला परतून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक सबस्क्राईब करा. हे बघा, आपला मसाला कांदा आणि आलं लसूणची पेस्ट भाजून झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला आता लाल तिखट घालायचं आहे. मी इथं दोन मोठे चमचे घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालू शकता. हरभऱ्याची भाजी थोडी तिखटच चांगली लागते चवीला, म्हणून मी थोडं इथं जास्त तिखट वापरले. तर आपलं लाल तिखट भाजत आलेलं आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला लगेचच आपल्याला कांद्याची सॉरी आपलं टोमॅटोची प्युरी घालायची आहे. या टोमॅटोच्या प्युरीला चांगलं असं परतून घ्यायचं आहे आणि आपलं टमाटर तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. एक मिनटं आपलं आपण याच्यावर झाकण ठेवूया, जेणेकरून आपला टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. तर एक मिनटं आपला झाला आहे आणि बघू शकता तुम्ही टोमॅटोने आपल्या तेल सोडलेलं आहे. एकदा हलवून आपल्याला याच्यामध्ये आता राहिलेले काही मसाले घालायचे आहेत. तर याच्यामध्ये मी ग्रेव्ही मसाला घालणार आहे. ग्रेव्ही मसाला घालल्याच्या नंतर आपल्याला घरचा काळा मसाला घालायचा आहे एक चम्मच. आणि किचन किंग मसाला मी एक मोठा चमचा घेतला होता, ते पण याच्यात लगेच घालायचा आहे. आणि काळा मसाला सॉरी गरम मसाला पण मी लगेच घालत आहे. ह्याला पण आपल्याला असं चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्याच्यात थोडीशी मी हळद घातलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपले उकडून ठेवलेले हरभरे घालायचे आहेत. दोन मोठे वाटे मी इथं हरभरे उकडून ठेवले होते. याला आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी दोन वाट्या पाणी घालणार आहे, जे की पाणी मी हे उकडलेल्या हरभऱ्याचंच ठेवलं होतं तेच मी ह्याच्यामध्ये वापरणार आहे. तुम्ही कोणतंही पाणी घालू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये सांगा कशी वाट वाटली माझी रेसिपी. हे बघा, आपला मसाला हरभऱ्याला असा मस्त असा मिक्स झालेला आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला मी दोन मोठ्या वाट्या पाणी घालणार आहे. मी जास्त असं पातळही नाही आणि घट्टही करणार नाही, मध्यम असं ग्रेव्ही ठेवणार आहे. हे बघा, इथं मी दोन वाट्या पाणी टाक घातलेलं आहे. आणि पाणी घालणं झाल्यावर एकदा हलवून घेऊया. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्याच्या नंतर अजून एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, आपली भाजी शिजून रेडी झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती असं सुंदर रंग आलेला आहे. आणि अजून थोडीशी राहिलेली कोथिंबीर घालून घेऊया. आणि मी तुम्हाला लगेचच वाटीत ही भाजी काढून दाखवेल. आणि कशी वाटली माझी रेसिपी मला नक्की सांगा आणि तुम्ही ट्राय करून बघा. सोप साधी सोपी पद्धत आहे ही. बघा, मी एका वाटीमध्ये काढून दाखवते तुम्हाला. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा पुरीसोबत ट्राय करू शकता. नंतर अजून दुसऱ्या रेसिपीसोबत भेटूया. श्री स्वामी समर्थ.